हे सगळं प्रकरण चालू असताना सुरुवातीला हे व्हिडिओ ते आपल्याला द्यायला तयार नव्हते, हेही मला आवर्जून या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. माध्यमांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नाराजी आहे. काही माध्यमांनी त्यांच्या बातम्या ज्या आहेत त्या उलट्या पद्धतीने लावला अशा यांचा आरोप आहे. वेळेवर जनावरं सोडली नाहीत म्हणून ती जनावरं दगावली अशा पद्धतीच्या काही बातम्या ज्या आहेत काही माध्यमांनी दाखवल्या आणि त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम त्यांनी केलं असाही आरोप त्यांनी सुरुवातीला बोलताना केला. काय प्रकार आहे सर?
माझ्या मित्रांनी काल मला एक व्हिडिओ पाठवला इंस्टाग्रामला, त्याने व्हिडिओ बघितला होता, अं, साम टीव्हीचा तो व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की पहाटेच्या वेळी पाणी सोडलं पण वेळेत गुरं सोडली न गेल्यामुळे गुरं दगावली. आता वेळेत गुरं, आता तू बाबा म्हणायचं, तुम्हाला असं म्हणायचं होतं साम टीव्हीवाल्याला, तू येऊन माझी गुरं सोडायची होती, तुला माहिती होती ही गोष्ट, तर तुला जर माहिती होती ना की तीन साडेतीनला पाणी सोडायचं होतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं, नाही तर तू येऊन माझी गुरं सोडायची होती. रात्रीच्या वेळी मी ज्यावेळेस इथं बारा साडेबारा वाजेपर्यंत मी इथं ओठ्यावरती होतो, त्यावेळेस पाण्याची एकदम कमी हे होतं, म्हणजे निम्मच पाणी होतं, फार खाली पातळी होती त्या पाण्याची. ते पाणी अचानकपणे तीन साडेतीन वाजता पाटबंदी खात्याकडून सोडण्यात आलं. अर्ध्या तासामध्ये एवढं पाणी सोडण्यात आलं. तर याची पूर्वकल्पना आम्हाला द्यायला पाहिजे नव्हती. तर माध्यमांना आकलीचं थोडंसं थोडीशी अक्कल पाहिजे न्यूज घेणाऱ्यांना. इथं येतात, आमचं बाईट घेतात, तर का तर त्यांच्या चॅनलला टी आर पी मिळावं, याची बाईट घेतली म्हणून त्यांचं चॅनल बघावं. पण चॅनल बघताना तुम्ही एवढं दाखवा की खरी परिस्थिती इथं काय होती आणि कोणत्या परिस्थितीमध्ये हे सगळं झालेलं आहे.
पंधरा मिनिटं आधी की बा आम्ही एवढं एवढं पाणी सोडणार आहे बाबा, तर आम्ही आमची गुरं स- येऊन सोडली असती.
सोडले असे.
एवढे काय आम्ही काय हलगर्जी हलगर्जी नव्हतो, काय काय झोपलेलो नव्हतो घरी. आम्हाला जर तुम्ही वेळच्या वेळी सांगितलं असतं बाबा किंवा एवढं तीन पट चार पट पाणी पंचावन्न हजारांनी पाणी सोडणार आहे, तर आम्ही आमची येऊन इथं काशी केली असती ना. आम्हाला काय आमची गो- हे नव्हतं, गुरांची काय काळजी नव्हती की आमच्या अशा बातम्या तुम्ही उलट सुलट बातम्या द्यायच्या. हे सगळं साफ चुकीचं आहे.
ते साम टीव्ही वाल्यांनी याची ना माफी मागितली पाहिजे की चुकीची बातमी दाखवली त्यांनी, आणि जो न्यूज न्यूज रिपोर्ट घेणारा होता त्याने सुद्धा याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे, नाहीतर त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करू आम्ही.